नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण काय नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये अधिकारी पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज एकूण 300 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि वेतन तुम्हाला 48,480 ते 85,920 या पेस्केलमध्ये मिळत आहे. सॅलरी चांगल्या प्रकारची राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. महाराष्ट्रामध्येच परीक्षा व कायमस्वरूपी तुम्हाला नोकरी मिळणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इंडियन बँक यांच्यामार्फत रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये recruitment of local bank officers अर्थात स्थानिक बँक अधिकारी या पदांसाठी ही भरती होत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ऑल ओव्हर इंडिया जरी रिक्रुटमेंट होत असतील तरी महाराष्ट्रातील जागांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्राची ऑफिशियल लोकल लँग्वेज येणे आवश्यक आहे. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करून कायमस्वरूपी महाराष्ट्रामध्ये नोकरी करू शकता. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर Indian Bank leading public sector bank आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणार आहे. With headquarters in Chennai invites application for local bank officer. The selected candidate shall be posted in the applied state only. ज्या स्टेटमध्ये तुम्ही अप्लाय करणार त्या स्टेटमध्ये तुम्हाला नोकरी मिळणार आहे, फार महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा स्टेट आणि त्या ठिकाणी लँग्वेज कशा प्रकारे असणार आहे, टोटल वॅकन्सीज किती आहेत, तर तामिळनाडू आणि पुडुचेरीला टोटल 160 जागा आहेत, सर्वात जास्त जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यामध्ये लँग्वेज प्रोफिशियन्सी डिझायर जी असणार आहे ती तामिळ राहणार आहे. त्यानंतर कर्नाटकामध्ये कन्नड लँग्वेज तुम्हाला येणे आवश्यक आहे, टोटल 35 जागांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये तेलुगू लँग्वेज येणे आवश्यक आहे, टोटल 50 जागांसाठी भरती होत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज येत असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता या 40 जागांसाठी. आणि गुजरातमध्ये गुजराती लँग्वेज येणे आवश्यक आहे, यामध्ये तुम्ही 15 जागांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अशा टोटल 300 जागा भरल्या जात आहेत. अगेन तुम्हाला रिस्पेक्टिव्ह फक्त एका स्टेटमध्ये त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, ज्यानुसार तुम्हाला भाषा येते, लोकल लँग्वेज येते, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आता यामध्ये जर बघितला तर तुम्हाला कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये अर्ज करणार असाल महाराष्ट्रातून तर तुम्हाला मराठी भाषा येणे आवश्यक आहे, असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन किंवा त्याच्या अगोदर आपण बघूया पे स्केल तुमचा काय राहणार आहे. तर बघा, पे स्केल आणि इमॉल्युमेंट सॅलरी तुमची टॉपची आहे मित्रांनो, याबाबत काळजी करण्याची गरज नाही. ज्यामध्ये 48,480 ते 85,920 या पे स्केलमध्ये तुम्हाला सॅलरी मिळत आहे. अगेन यामध्ये तुम्हाला additionally DA, CCA, HRA, lease accommodation, त्यानंतर leave fare concession, medical aid, त्यात व्यतिरिक्त तुम्हाला हॉस्पिटलायझेशन बेनिफिट्स, रिटायरमेंट बेनिफिट्स या सर्व गोष्टी बँकेच्या स्टँडर्ड टाईमनुसार तुम्हाला त्या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला सॅलरी आणि इतर गोष्टींबाबतची बेनिफिट्स बाबतची काळजी नसावी. पुढे बघा, या ठिकाणी जे रिक्वायरमेंट होणार आहे त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर जे क्वालिफिकेशन आहे, एज आहे ते तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे 1 जुलै 2024 रोजी. त्यानुसार लोकल बँक ऑफिसर स्केल 1 मधील पदासाठी मिनिमम 20 ते मॅक्झिमम 30 वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये जे एज रिलॅक्सेशन मिळणार आहे ते बाबत आपण माहिती या ठिकाणी घेणार आहोत.
यामध्ये जर एज्युकेशन क्वालिफिकेशन बघितला तर थोडक्यात सांगायचं झालं तर ग्रॅज्युएशन डिग्री असेल तुमची कोणत्याही विषयामध्ये in any discipline from a recognized university तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. पदवीधर असाल तर नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. एज लिमिट ओपनसाठी 20 ते 30 वर्ष राहणार आहे. कोणत्याही विषयातील पदवी असेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. आता यामध्ये बघा, एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे, तर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबच्या कॅन्डिडेटला 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीला या ठिकाणी 3 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. अपंग असाल तर या ठिकाणी 10 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. Ex serviceman commission officer again यांना 5 वर्ष आणि person affected by 1984 riots यांना सुद्धा 5 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे 1 जुलै 2024 रोजी. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, अप्लाय करण्यानंतर तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होईल, तर नंबर ऑफ ॲप्लिकेशन जे रिसीव्ह झालेलं त्याच्या बेसिसवर सिलेक्शन तुमचं होणार आहे. एकतर पहिला शॉर्टलिस्टिंग होईल कॅन्डिडेटचं आणि इंटरव्ह्यू होईल, किंवा जर ॲप्लिकेशन जास्त असतील तर मात्र रिटन ऑनलाईन टेस्ट आणि इंटरव्ह्यू तुमचा त्या ठिकाणी होणार आहे. जर रिटन टेस्ट झाली त्यामध्ये तर तुम्हाला reasoning, computer aptitude, general economy, banking awareness, English language, data analysis and interpretation याबाबतचे 155 क्वेश्चन 200 मार्कांसाठी विचारले जातील. 3 तासाचा टाइम राहणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ही एक्झाम अपेअर करायची आहे. यानंतर मित्रांनो बघा, तुमचा इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे जो 100 मार्कांचा असणार आहे आणि या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये रिटन टेस्टला या ठिकाणी मित्रांनो 80% वेटेज असेल तर इंटरव्ह्यूला 20% वेटेज राहणार आहे. यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होऊन जाईल. यामध्ये जर बघितलं तर टेस्ट सेंटर्स महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR region, Nagpur आणि पुणे या ठिकाणी एक्झाम होईल. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी ॲप्लिकेशन फी किती रुपये राहणार, तर SC, ST, handicap कॅन्डिडेटला एक ठिकाणी 175 रुपये फॉर्म फी राहील, तर इतर कॅन्डिडेटला मात्र 1000 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. यासाठी बघा, ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी इंडियन बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. 13/8/2024 पासून 2/9/2024 पर्यंत, 2 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. या ठिकाणी आणखी महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला eMahaJobs ॲपवर पाहता येईल. या भरतीचा अपडेट मी त्या ठिकाणी कव्हर केलेला आहे किंवा वेबसाईटवर सुद्धा आपल्या अवेलेबल आहे emahajob.com वर, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी मित्रांनो करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.